नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये आज आपण या गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारा पुदिना आणि कैऱ्यांपासून खूपच मस्त असं सरबत बनवणार आहोत, जे तुम्ही पूर्ण उन्हाळा स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा प्यायचं असेल तेव्हा किंवा पाहुणे आले की अगदी झटपट यामध्ये पाणी मिक्स करून तुम्ही यापासून सरबत बनवू शकता. चला तर अजिबात वेळ न घालवता मस्त अशी ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी पुदिना घेतलाय, एक जुडी पुदिना घेतलाय, वजनाने पन्नास ते साठ ग्राम असेल. तर हा मी स्वच्छ धुवून घेतला. पुदिन्यामध्ये भरपूर प्रमाणात माती असते, त्यामुळे आधी हा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा. पुदिना खूपच थंड असतो, शरीराला गरमीमध्ये थंडावा देणार आहे, त्यामुळे हे सरबत नक्की बनवा. यानंतर इथे मी दोन कैऱ्या घेतल्या, त्या कैऱ्या वजनाने तीनशे ग्राम आहेत. तर या कैऱ्या आता आपण सोलून घेऊया. हे सरबत तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि कधीही तुम्हाला बाहेरून तुम्ही उन्हातून आल्यानंतर यामध्ये ग्लासामध्ये थोडंसं सरबत घेऊन पाणी मिक्स करून तुम्ही झटपट सरबत बनवू शकता. गरमीमध्ये जे आपल्याला थकल्यासारखं वाटतं ते लगेचच नाहीसं होतं आणि तुम्हाला लगेच रिफ्रेशिंग वाटेल. तर इथे पहा, या कैऱ्या मी अशा सोलून घेतल्यात. आता या आपल्याला शिजवायच्या आहेत, तर याला आधी आपण अशा चिरा देऊन घेऊया, म्हणजे पटकन शिजतील कैऱ्या. इथे दोनही कैऱ्यांना मी अशा चिरा दिल्यात. इथे मी आता कुकर घेतलाय, कुकरमध्ये कैऱ्या ठेवूया. यानंतर यामध्ये एक कप इतकं पाणी घालायचं आहे आणि आता झाकण लावून याच्या पाच ते सहा शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच ते सहा शिट्या करून घेतल्यात आणि कुकर थंड झालाय, काढून घेऊया. कैऱ्या आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे आपण अख्ख्या कैऱ्या शिजवल्या आणि नंतर आपण याचा गर काढणार आहोत, त्यामुळे अजिबात वेस्ट होत नाही, सगळा गर व्यवस्थित आपल्याला काढता येतो. तर आता याच्या कोय आणि गर आपण सेपरेट करून घेऊया. तर इथे पाहू शकता अगदी क्लीन अशी ही कोय निघाली, पूर्ण गर व्यवस्थित असा सेपरेट झालाय. आता हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता जो आपण पुदिना धुवून ठेवला होता तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, जे कैरीचं पाणी आहे त्यामध्येच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो पण अगदी स्मूथ असं हे आपल्याला वाटायचं आहे. इथे पहा, मी याची अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतले, तीन ते चार वेळा फिरवून अगदी स्मूथ करून घ्यायचं आणि जर जाड राहिलेलं असेल तर तुम्ही नंतर गाळू शकता.
हे बाजूला ठेवूया आणि पुढची कृती करूया. तर इथे आता मी गॅसवरती कढई गरम करत ठेवले. यामध्ये दोन कप साखर घालायची, वजनाने ही साधारण चारशे ग्राम आहे. यामध्ये आता एक कप पाणी घालायचे. आता हे आपल्याला उकळायचं आहे. साखर पूर्ण विरघळायला हवी. तर आता इथे पहा साखर पूर्ण विरघळले आणि याला छान उकळी आले. तर याच्यामध्ये जो साखरेमध्ये जो कचरा असेल, मळ असेल, तो पहा वरती आलाय. तो पूर्ण काढून टाकण्यासाठी इथे दोन चमचे दूध घालायचं आणि आता वरचा जो मळ आहे तो आपण काढूया. चमच्याने सगळं काढून घ्यायचं, म्हणजे क्लीन असा हा पाक किंवा जो साखरेचं सिरप आहे ते आपल्याला मिळेल. उकळी आल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं हे उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जी आपण पेस्ट तयार करून ठेवली होती ती घालायची आहे. सगळी पेस्ट इथे मी घातली आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. असं इथे विस्कर घेतलं आहे आणि छान मिक्स करायचं, म्हणजे सगळं जे एकजीव होईल, याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत आणि स्मूथ असं हे सरबत किंवा जी पेस्ट आहे ती तयार होईल. याला आता उकळायचं आहे. त्याआधी यामध्ये आपण काही मसाले घालूया ज्यामुळे याची टेस्ट आणखी वाढेल. तर इथे एक चमचा मी भाजलेली जिऱ्याची पावडर घेतले. ही जिरंसुद्धा थंड असतं, त्यामुळे नक्की घाला, चवसुद्धा मस्त येते. मिक्स करूया. यानंतर इथे मी पहा साधारण अर्धा चमचा मिरी घातले, मिरी जाडसर कुटून घातले तर याची चवसुद्धा छान येते. यानंतर एक चमचा इथे काळं मीठ घालायचं आणि पाव चमचा इतकं साधं जे नेहमीचं मीठ असतं ते घातलं आहे. सगळं मिक्स करून घेऊया आणि आता याला थोडंसं उकळी काढायची. याचा पाक आपल्याला करायचा नाही आहे, एक तारी दोन तारी कसा पाक करायचा नाही आहे. हे मिश्रण थोडंसं चिकट होईल आणि असं होईल इतपत आपल्याला उकळून घ्यायचं. तर पहा हे मी उकळून घेतलं आहे, छान उकळी आले. यानंतर इथे मी पाव चमचा हिरवा रंग घेतला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त मार्केटसारखा लुक यावा यासाठी इथे मी घालते. घरच्यासाठी बनवत असाल तर अजिबात घालू नका. तर हे पहा हे मिक्स करून घेतलं. आता हे आपलं सरबत तयार आहे.
गॅस बंद करायचं आहे आणि गॅस बंद केल्यानंतर दोन मिनटं वाट पाहायची आहे. दोन मिनटानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. यामध्ये साखरेचे क्रिस्टल फॉर्म होऊ नयेत यासाठी लिंबाचा रस घालायचा आहे. कधी कधी साखर जास्त शिजवल्यामुळे क्रिस्टल्स होतात, यासाठी इथे लिंबाचा रस घातला. आता हे सरबत पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला कुठल्याही काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे किंवा तुम्ही एअर का टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला बनवायचं आहे तेव्हा तुम्ही याच्यातलं थोडंसं सिरप घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स करून यापासून सरबत बनवू शकता. तर इथे अशा मी एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये हे सरबत ठेवून देते. दोन ते तीन महिने हे सरबत अगदी व्यवस्थित राहतं. तर बाहेरचं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा तुम्ही हे सरबत बनवून ठेवू शकता, मुलांसाठी सुद्धा खूपच फायदेशीर आहे. तर इथे मी सरबत कसं बनवायचं ते दाखवते. ग्लासामध्ये मी थोडासा बर्फ घेतला आहे, यामध्ये दोन चमचे सरबताचं जे सिरप बनवलं ते घालायचं आहे, थंड पाणी घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर पाहुण्यांसाठी अगदी झटपट दोन मिनटामध्ये तुम्ही हे सरबत बनवून देऊ शकता. आणि बाहेरचं कोल्ड्रिंक देण्यापेक्षा घरी बनवलेलं हे सरबत कधीही पाहुण्यांना नक्कीच आवडेल. तर या गरमीसाठी हे असं पुदिन्याचं आणि कैरीचं सरबत नक्की बनवून ठेवा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तो.